यानंतरची बातमी आहे ती चंद्रपूरमधून. चंद्रपूरमध्ये शासकीय विश्रामगृहात अभियंत्यांनी चक्क दारू पार्टी केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. जिल्हा परिषदेच्या सहा अभियंत्यांनी ही दारू पार्टी केली असं समजतंय. आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही पार्टी उधळून लावली.
चंद्रपूर जिल्ह्यातनं अतिशय खळबळजनक बातमी. जिल्हा परिषदेच्या सहा अभियंत्यांची दारू पार्टी सुरू होती आणि ती शासकीय विश्रामगृहात दारू पार्टी सुरू होती आणि त्याच वेळेला आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही पार्टी उधळून लावलेली आहे.
वसंत भवन या प्रशासकीय इमारत धाड पडली. आज इंजि इंजिनियर्स डे आहे आणि या इंजिनियर्स डे मनवण्याकरिता जिल्हा परिषदचे इंजिनियर्स लोक, सात ते आठ इंजिनियर्स लोक या जिल्हा वसंत भवनमध्ये रूम नंबर एकशे सातमध्ये दारू पार्टी करत होते आणि जर जनतेच्या पैशाची उधळपट्टी करत होते, म्हणजे दारू पार्टी या शासकीय इमारतीत दारू पार्टी करत असताना आम्ही सीओना सुद्धा फोन लावला की इथं दारू पार्टी चालू आहे, तुम्ही तात्काळ का-, या कारवाई करा. जिल्हा परिषदचे सीओ म्हणतात मेरे को व्हॉट्सअपवर डिटेल्स भेजो. म्हणजे एका ठिकाणी जर अशा पद्धतीचं ग-, गैरकृत्य काम होत असणार तर आम्ही काय त्यांना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर खेळणारे लोक दिसत आहोत का की व्हॉट्सअपवर त्यांना त-, मॅ-, मेसेज करू? प्रत्यक्षात त्यांनी इथे यायला पाहिजे आणि इथे कारवाई करायला पाहिजे होती.
तर या संदर्भातले अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. अभिषेक भटपल्लीवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेत. अभिषेक, नेमकं काय घडलं?
आज सर्व आज अभियंता दिन होता. आज अभियंता दिन हे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे पाच ते सहा अभियंते जे आहेत अभियंता दिन साजरा करण्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यात असलेल्या वसंत भवन हे या भवनमध्ये राहण्याची व्यवस्था असते, परंतु सरकारी जे भवन आहे त्या ठिकाणी तिथल्या एका रूममध्ये सगळे अभियंते जे आहेत एकत्र येत दारू पार्टी करतात असते करत असल्याची माहिती आम आदमी पक्षाचे नेते आहे मयूर रायकवार यांना कळली. तसेच त्यांनी मयूर रायकवार यांनी एकत्र आम आदमी पक्षाचे कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी धाड टाकली आणि त्यांना जाब विचारण्यात आला. जाब विचारल्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेचे सीओ यांच्याकडे सुद्धा ते गेले, परंतु जिल्हा परिषदेच्या सीओनी त्यांना बिलकुल त्याच्यावरती काही कारवाई करण्याची आणि त्याच्यावर काही भाष्य करण्याचं सुद्धा त्यांनी टाळलं आहे.
हम्म, हम्म. नक्की. हम्म. हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद अभिषेक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.